नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सविस्तरप्रमाणे पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस आवक कमी होताना बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल, तर आवक आलेली आहे 52,138 क्विंटलची. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आवक कमी झालेली बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आवक कमी झाल्यामुळे कांदा बाजार भावात थोडीशी सुधारणा बघायला मिळालेली आहे. चला तर बघूया, कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव सोलापूरमध्ये 1400 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये 3200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर टॉप क्वालिटीचा कांदा 3200 रुपये क्विंटल विकलेला आहे. तर मागील हप्त्याच्या तुलनेत जास्तीत जास्त कमाल दर 500 रुपयांनी वाढलेला बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.